नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता आहोत आळंदीच्या माऊलींच्या मंदिरात आणि तिथं एका विलक्षण निमित्ताने आम्ही आलेलो आहेत. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट येत्या एप्रिलमध्ये रिलीज होतोय आणि त्या चित्रपटातली शीर्षक भूमिका साकारणारी अभिनेत्री नेहा नाईक माझ्याबरोबर आहे. नेहा, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत. पहिल्यांदाच आपण भेटतोय आणि किती विलक्षण गोष्ट आहे की त्यांच्यावर सिनेमा निघावा माऊलींच्या कुटुंबावर आणि त्यात तू मुक्ताईंची भूमिका तुझ्याकडे मिळावी आणि आज आपण मंदिरात भेटतोय, भाविक लोक तुझ्या पाया पडतायत. काय तुझा आज अनुभव आहे, काय मनात भावना आहेत तुझ्या आज?
खूप मोठी गोष्ट आहे ही. खूप अलौकिक सोहळा आत्ता इथे घडला.
हम्म, हम्म,
खरं तर खूप भीती वाटतीये मला आणि माझ्या अंगावर खरंच काटा आलेला आहे.
हम्म,
म्हणजे लोकं येतायत आणि लोकं पायावर डोकं वगैरे ठेवून जातायत.
हम्म,
म्हणजे मला हेच सांगावंसं वाटतं की मी खूप सामान्य मुलगी आहे.
हम्म.
मी फक्त मुक्ताईंच्या वेशात आत्ता आहे.
बरं. <laughs> बर.
पण खूप काय म्हणतो, एक मोठी जबाबदारी आता असल्यासारखं वाटतंय आणि सगळेच मिक्स्ड इमोशन्स आहेत.
बर.
म्हणजे मला आनंदही झालेला आहे, मला भीती वाटते आहे, खूप काही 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 वेगवेगळ्या फिलिंग्स आहेत मला आता.
हम्म, हम्म. आयुष्यात कधी असा क्षण येईल आपल्या असं वाटलं होतं तुला?
नाही, मुक्ताईंची व्यक्तिरेखा कधी साकारायला मिळेल असं मला खरंच जन्मात स्वप्नातही वाटलं नव्हतं.
हां. बर.
पण माझ्या आजीची इच्छा होती, ती लहानपणापासून मला म्हणायची की तुला ना कधीतरी मुक्ताईंचं काम करायला मिळालं पाहिजे.
बर. हो का? बर.
आणि मला त्यामुळे खूपच म्हणजे हे काय कुठे लिहिलेलं असतं माहीत नाही किंवा माझ्या आजीचं ते मॅनिफेस्टेशन आहे का काय मला खरंच माहिती नाही की मला आज ही व्यक्तिरेखा साकारायला माहिती आहे, माहिती आहे.
बर. मग तुझ्या आजीला आता हे माहिती झालंय का?
हो, हो, हो.
मग काय तिची रिॲक्शन होती?
ती रडली पहिल्यांदा जेव्हा तिला हे कळलं.
बर.
म्हणजे माझ्या घरातले सगळेच ऑलमोस्ट रडले की ज्यांना कळलं मुक्ताई, कारण ते माऊलींना प्रचंड मानतात आणि मुक्ताईंची व्यक्तिरेखा साकारायला मिळते म्हटल्यावर ती घळाघळा रडू रडू आलं आजीलाही.
बर. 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 हां.
आणि आत्ता तिच्या वयामुळे तिला इथे येता आलं नाहीये. ती इथे आली असती तरी I am sure की ती खूप ढसाढसा इथे रडली असती.
हां. पण तुझ्या या कॉस्ट्युम मध्ये त्यांनी बघितलंय का तुला?
फोटो बघितलेत माझ्या आजीनी, प्रत्यक्ष नाही बघितलं.
बर, प्रत्यक्ष नाही. मग त्यांना तू जर अशी भेटली तर काय आनंद होईल, बरोबर ना?
ती म्हणेल, ती एनिवे ती असं म्हणते की तुझ्या या फोटो बघूनही ती म्हणते की तुमच्या चौघा भावंडांना बघितलं, माझ्या जन्माचं सार्थक झालं. हे माझ्या आजीचे शब्द असतात.
बर. ही भूमिका तुला कशी मिळाली त्याच्याबद्दलही आपल्या प्रेक्षकांना सांग.
खरं तर माझ्या नाटकाचा प्रयोग होता आणि प्रयोग झाल्यानंतर मला फोन आला ऑफिसमधनं दिग्पाल दादाचा आणि मला भेटायला बोलवलं जनरल.
हम्म. हम्म. हम्म.
दादानी माझा एक फोटो बघितला होता आणि भेटायला बोलवल्यानंतर त्यांनी मला एक प्रसंग वाचायला दिला, जो मी वाचला आणि तो वाचल्यानंतर माझी निवड झालेली होती.
हम्म. हम्म. बर. बर.
म्हणजे माझी कुठलीही ऑडिशन झालेली नाही, माझी कुठलीही लुक टेस्ट झालेली नाही.
ओके. बर.
दादाला फक्त वाटलं आणि माझं मी बऱ्यापैकी चांगलं वाचलं असं, म्हणजे बरं वाचलं असावं, तर त्यांनी करवून घेतलं दादानी माझ्याकडनं.
बर.
तर त्याच्या या वाटण्यावरती माझी निवड झाली.
तुझी तयारी काय काय होती? तू काय काय मुक्ताईबद्दल वाचलंस?
मी अनेक पुस्तकं वाचली, संदर्भ ग्रंथ जे दादांनी वाचायला दिले ते वाचले आणि दादा जे सांगेल ते करत गेले, एवढीच माझी तयारी होती.
हम्म. हम्म. बर बर.
आणि आमची बऱ्यापैकी वर्कशॉप झाली, म्हणजे दिग्पाल दादा आणि आमचे गुरु आहेत शामराव जोशी, त्यांनी आमचं बऱ्यापैकी सगळं वर्कशॉप आणि हे सगळं काम करून घेतलं.
हम्म. ज्यावेळी मुक्ताईचं सगळं कॉस्ट्युम अंगावर तू चढवलेस आणि स्वतःला बघितलं असशील आरशात, काय फिलिंग होतं तुझं?
माझा विश्वास बसत नव्हता की ही मीच आहे.
बर
म्हणजे असं म्हणेन की शरीर माझं होतं <chuckles> किंवा देह माझा होता, चेहरा माझा होता, पण मी नव्हते.
बर बर बर. हा. बर.
म्हणजे मला कळतच नव्हतं की मी आहे.
हम्म.
त्यामुळे हे अगदी सगळं फारच वेगळं आहे नक्कीच.
किती दिवसांचं तुमचं एकंदरीत शूटिंग होतं आणि कुठं कुठं झालं?
आमचं शूटिंग जवळजवळ महिनाभराचं असेल, जे मुंबईमध्ये झालं.
बर बर. आणि कसा होता सगळा शूटिंगचा अनुभव? एखादी प्रसंग आठवण सांगू शकशील?
हो. आठवणी खूप आहेत आणि अनुभव म्हणाल तर खरंच अलौकिक होता.
हम्म.
म्हणजे रोज काही ना काहीतरी वेगळंच आम्हाला पाहायला मिळायचं आणि खूप म्हणतो ना की एक इमोशनल जर्नी होती सगळीच.
हम्म. बर
आणि अनुभव सांगायचा झाला तर खूप अनुभव आहेत गाठीशी खरं तर.
बर
पण त्यातल्या त्यात मला सगळ्यात जास्त सांगावंसं वाटतं ते म्हणजे समाधीचा आमचा प्रसंग, की 3 दिवस आम्ही माऊलींच्या समाधीचा प्रसंग शूट करत होतो आणि ह्या प्रसंगादरम्यान 3ही दिवस एकही माणूस असा नव्हता की जो रडत नव्हता.
बर. हम्म. बर.
प्रत्येक जणाच्या डोळ्यात रोज तितक्यात प्रत्येक टेकला पाणी असायचं.
हम्म. बर बर बर.
त्यामुळे हा खूपच एक वेगळा अनुभव होता माझ्यासाठी.
आणि आता तू मुक्ताईचा अभ्यास केलास, प्रत्यक्ष पडद्यावर त्यांना साकारलं, तुला कशा वाटल्यात त्या?
बापरे! म्हणजे <chuckles> माझा खरंच मी काही म्हणूच शकत नाही त्यांच्याबद्दल.
बर.
म्हणजे मी तितकी अजिबातच माझी तेवढी योग्यताही नाहीये की मी त्यांच्याबद्दल काहीतरी
हा. पण तुला त्यांच्या व्यक्तिमत्वातली काय काय वैशिष्ट्य तुला जास्त भावली तरी सांग.
मुक्ताई स्वतः वीज होत्या असं आपण म्हणतो आणि एक खणखणीत बाई असते ना की सडेतोड आहे ती खूपच.
हम्म. हम्म. बर बर. कशा होत्या? हा.
तर ते मला सगळ्यात जास्त भावलं की खूप सडेतोड पण तितकीच प्रेमळ.
बर बर.
म्हणजे तीनही भावंडां, ती सगळ्यात लहान, मुक्ताई सगळ्यात लहान असूनही तिने तीनही भावंडांवर जी आईसारखी माया केली ती खरंच शिकण्यासारखी.
हम्म. हम्म.
आणि माझ्याही घरात मी सगळ्यात लहान आहे आणि मलाही 3 भाऊ आहेत जे मोठे आहेत माझ्या, म्हणजे एक बहीण आणि 2 भाऊ असे.
बर. वा वा. हम्म. हम्म.
त्यामुळे मला ते खूप रिलेट होतं की अरे हे सेम आहे आमचं.
आणि ह्याच्यातली जी इतर कलाकार आहेत ते सगळे तगडे कलाकार आहेत. मृणालताई आहेत, अजय पुरकर आहेत, समीर आहे.
हो.
काय तुझं काय एक्सचेंज होतं, तुला काय काय मिळालं त्यांच्याकडून?
मी असं म्हणते की माझी झोळी कमी पडेल पण त्यांचं संपणार नाही.
बर.
इतकं खूप म्हणजे प्रत्येकाकडून काही ना काहीतरी मिळतच असतं प्रत्येक वेळी.
ओके. हम्म.
आणि मग मृणालताई असतील, समीरदादा असतील, मनोज सर आहेत, योगेश सर आहेत, म्हणजे किती नावं घेऊ असं हो.
हम्म. हम्म. किती नाव, बरोबर.
त्यामुळे काय मी हेच की झोळीच माझी कमी पडते. म्हणजे पहिलाच चित्रपट असून एवढे मोठमोठे कलाकार आणि त्यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळणं हे सुद्धा खूप मोठं आहे.
कधी वाटलं होतं आपण सिनेमातही असं लीड भूमिकेत दिसू का? असं कधी स्वप्न पडलं होतं तुला?
<chuckles> इच्छा खूप होती, पण इतक्या पटकन हे सगळं होईल असं खरंच वाटलं नव्हतं.
बर बर
म्हणजे या मोठ्या प्रमाणात हे सगळं होईल असं नक्कीच वाटलं नव्हतं.
बर. आणि तू मूळची कुठली आहे, सध्या काय काय करतेस ह्याच्याबद्दलही सांग आपल्या प्रेक्षक.
मी मूळची पुण्याची आहे आणि मी गेली 5-6 वर्ष पुण्याहून थिएटर करते.
बर बर.
मी थिएटरबरोबर व्हॉईस ओव्हर डबिंग असंही करते. म्हणजे मी कार्टून डबिंगचंही करते आणि मी बऱ्यापैकी व्हॉईस ओव्हरची कामं खूप करते आणि नाटक, मी खूप नाटकातली मुलगी आहे मुळात.
ओके. बर बर बर. कोणकोणती नाटकं आहेत तुझी?
मी बरीच आत्तापर्यंत मी जवळजवळ एक 12 वगैरे नाटकं केलेली आहेत.
व्यावसायिक?
नाही, प्रायोगिक नाटकं.
ओके, ओके, केलेलं नाही.
मी प्रायोगिक नाही, व्यावसायिक नाही. व्यावसायिक मी एक केलं होतं, जे 2019 साली होतं.
ओके. म्हणजे हाच खरा तुझा चित्रपट आहे की तू एवढ्या मोठ्या प्रेक्षकांसमोर जाणार आहेस.
हो. <chuckles> हो. हा माझा पहिला चित्रपट आहे की जो एवढा मोठ्या प्रमाणात मी लोकांसमोर येते आहे.
बर. आणि काय इच्छा आहे तुझी, स्वप्न काय काय आहेत?
खरं तर माझं आत्ता हेच स्वप्न आहे की मुक्ताई सगळ्यांनी पाहावा, सगळ्यांना मुक्ताई आवडावा, आमच्या सगळ्यांची कामं आवडावीत आणि त्या महान आत्म्यांनी जे काही कार्य करून ठेवलंय ते जगापर्यंत पोहोचावं.
बर.
आत्ता तरी माझं हेच स्वप्न आहे.
खूप छान. तर रसिको, मुक्ताईच्या रूपातून एक चांगली अभिनेत्री आपल्या चित्रपटसृष्टीला मिळाली आहे.
<chuckles>
मी तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. असंच चांगलं काम करत राहा आणि लवकरच भेटू पुन्हा आपण. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
काम.